आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं आहे की आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे धान्य खाल्ले पाहिजे, कडधान्य खाल्ली पाहिजेत. तर बाजरीसुद्धा तितकीच पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. पण नेहमी बाजरीची भाकरीच बनवून खाल्ली पाहिजे का आपण? नाही ना. तर वेगवेगळे पदार्थसुद्धा बाजरीचे खूप छान बनतात. तर अशीच बाजरीची खिचडी आपण आज बनवणार आहोत. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, प्रोटीन असतं. तर आजकालची मुलं बाजरी खायला कंटाळा करतात, तर आपण त्याचे जर असे वेगवेगळे पदार्थ बनवून त्यांना खाऊ घातले ना तर ते सुद्धा आवडीने खातील. चला तर मग अशीच झटपट अशा पद्धतीने बाजरीची खिचडी कशी बनवायची ते आपण पाहूया. तर रेसिपी भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, म्हणजे मोटिवेशन भेटतं आम्हाला सुद्धा नवीन नवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करायला.
चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण इथे सुरुवात करूयात.
तर ही बाजरीची खिचडी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बाजरी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही जाड बारीक कोणतीही बाजरी घेऊ शकता, फक्त स्वच्छ केलेली बाजरी असावी. तर 2 ते 3 पाण्यांनी आपल्याला ही बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यातमध्ये असलेली धूळ वगैरे सगळं निघून जाईल. आणि आपल्याला 4 ते 5 तास ही बाजरी भिजत घालत ठेवायची. तुम्ही रात्री भिजत घालून सकाळीसुद्धा याची खिचडी बनवू शकता. तर स्वच्छ धुवून घ्या आणि 5 तास आपल्याला ही बाजरी भिजवून घ्यायची. इथे खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर आपण इथे 5 तास झालेली ही बाजरी आपण पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेली होती. आणि सोबतच इथे मी ही मुगाची डाळसुद्धा घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. 1 वाटी बाजरी आपली, तर इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ फक्त स्वच्छ धुवून घेतलेली, तुम्ही भिजत नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. आणि मी इथे 2 ते 3 चमचे अद्रक लसूण हिरवी मिरची कुटून घेतलेली होती. सोबत बटाटे कट करून घेतलेले आहेत, कांदे 2 चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि ओले वाटाणे घेतलेले आहे मी इथे, टोमॅटो घेतलेला आहे एक आणि एक गाजर कट करून घेतलेले आहे मी इथे. तर एवढंच साहित्य लागणार आहे आणि मसाले आपण नंतर टाकताना बघणार आहोत. तर कुकर घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. तर साजूक तुपामध्ये ही खिचडी चवीला खूप छान बनते, म्हणून मी ते साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही त्याऐवजी तेलसुद्धा घालू शकता. आणि खडे मसाल्यांमध्ये खूप मोजके मसाले आहेत, तमालपत्र आणि एक मसाला विलायची मी याच्यामध्ये घातलेली आहे. आणि इथे मी जिरे घालून घेतलेले आहेत सोबतच. आणि बाजरी आपण सकाळी भिजत घातलेली असल्यानंतर खूपच झटपट अशा पद्धतीने ही खिचडी बनवून तयार होते, कारण आपण ती डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर आता आपण जो कांदा चिरून घेतलेला होता, 2 कांदे मी मध्यम आकाराचे चिरून घेतलेले होते, उभे कट करून घेतलेले, तर ते घालून घेतलेले आहेत. तर कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर येऊसपर्यंत मस्त परतवून घ्यायचा आहे इथे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त छान गुलाबी रंगावर आपला कांदा परतत आलेला आहे. आणि या स्टेजला आता आपल्याला याच्यामध्ये बटाटे कट केलेले टाकून घ्यायचे. तर एक बटाटा मी कट करून घेतलेलं होतं, तर ते बटाटे आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याच्यामध्ये कुटलेली अद्रक लसूण आणि हिरवी मिरची जी होती ना, तर ती टाकून घेणार आहोत. तर हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये 2 वापरलेल्या आहेत, कारण आपण लाल मिरचीसुद्धा घालणार आहोत, म्हणून कमी तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
व्यवस्थित हे सुद्धा आपल्याला एक अर्धा मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि सोबतच याच्यामध्ये आपण हिरवे वाटाणे आणि गाजर जे होतं ना तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि व्यवस्थितपणे हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण लगेचच मसाले टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. थोडीशी झणझणीत छान लागते ही खिचडी. थोडंफार प्रमाण तुम्ही ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि घरचा जो आपला बनवलेला गरम मसाला असतो ना तर तो गरम मसाला घातलेला आहे मी ते 2 चमचे आणि 1.5 चमचा धने पावडर घातलेली आहे. आणि आता हे आणि अर्धाच चमचा आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायची आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे याच्यामध्ये. आणि आता व्यवस्थितपणे हे मिक्स करायचं आहे. हे मसाले जळू नयेत म्हणून अगदी अर्धी वाटी आपण याच्यामध्ये पाणी घातलेले आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये भिजवलेली जी बाजरी होती आणि मुगाची डाळ आहे तर ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि व्यवस्थितपणे 1-2 मिनिट छान आपण ही मसाल्यामध्ये ही बाजरी जी आहे ना तर व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मस्त मसाल्यांचा फ्लेवर या बाजरीला येईल यामुळे. सोबत आपण मुगाची डाळसुद्धा घालून घेतलेली आहे आणि 1 ते 2 मिनिट व्यवस्थित आपण हे परतवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला थंड घालायचं नाही आहे, तर याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, कारण आपली बाजरी व्यवस्थित भिजलेली आहे आणि सोबत आता ती मस्त या मसाल्यांसोबत आपण परतवूनसुद्धा घेतलेली आहे. म्हणून थंड पाणी घालू नका, तर गरम पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थितपणे आपली बाजरी आपण छान परतवून घेतलेली आहे, मस्त छान वाफ निघते. आणि या स्टेजला आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता पाणी किती घालायचं, तर इथे 1 कप आपली बाजरी आहे, म्हणजे 1 वाटी बाजरी आहे, तर त्यासाठी आपल्याला 3 ते 4 वाट्या पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण बाजरी शिजण्यासाठी सुद्धा पाणी जास्त लागेल आणि सोबतच ही बाजरीची खिचडी आपली जशी थंड होते ना तर घट्ट व्हायला सुरुवात होते.